पिंपरी चिंचवडमध्ये विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये टाळगाव चिखली येथील जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ उपक्रम केंद्रभागी राहिला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांनी संतपीठामध्ये डोनेशन घेतले जाते, संतपीठ कागदावरच आहे, खाजगी संस्थेला दिले किंवा संतपीठ चालवणाऱ्या संचालकांची कॅलिबर म्हणजेच पात्रता काय, असे अनेक प्रश्न उपस्थित केले. या प्रकरणाची वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी आम्ही संतपीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांशी थेट संवाद साधला. पाहुयात काय म्हणतात पालक.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मॅम.
तुमचे पाल्य कोणत्या इयत्तेत शिकताय संतपीठ?
थर्ड ए मध्ये.
एकंदरीत तुमची ऍडमिशनची प्रोसेस कशी झाली?
इथं तर आधी आम्ही फॉर्म भरतो. फॉर्म भरल्यानंतर लकी ड्रॉ पद्धत आहे. ते फॉर्म लकी ड्रॉ नुसारच इथं चूज करता मुलांना.
डोनेशन सारखा काही प्रकार वगैरे काही मागितलं जातं का?
फीस तर आहे, डोनेशन वगैरे तर नाही मागितलं.
किंवा कोणाचं डोनेशन भरून नंबर लागलाय असं काही झालं?
नाही नाही नाही, कारण मी माझ्या ह्या मुलीसाठी मी लास्ट इयर पासून थांबली तरी तिचं ऍडमिशन नाही झालेलं.
ओके. आणि माझा
कारण मला तिच्यासाठी नर्सरीसाठी ऍडमिशन पाहिजे होतं. तिचं इयर पण नाही बसलं आणि त्यात लकी ड्रॉची पद्धत झालेली होती म्हणून तिला घेतलं नाही सरांनी असं.
आणि संत वाङ्मय संतपीठात खरोखर शिकवलं जातं का, की फक्त एक proper CBSE स्कूल आहे हे?
हो, obviously शिकवलं जातं. नो नो नो, शिकवलं जातं संतपीठ. कारण माझ्या मुलीला मी अभंग तर घरी नाही शिकवले आजपर्यंत, पण तिला प्रॉपर अभंग येतात, ती बोलती आता पण चार अभंग, त्याच्यावरनं तर कळतं की घेतलंय म्हणूनच ती बोलती.
आणि याचा तुमच्या घरात काय परिणाम जाणवतोय, संत साहित्य, संत वाङ्मय घरात?
खूप पॉझिटिव्ह आहे. मी एक त्याच्यासाठी ज्या स्कूलमध्ये घातलं की संस्कृत, संत साहित्य हे सब्जेक्ट इथं एक्स्ट्राचे आणि आपल्या पोरांना ते म्हणजे आपल्या देवाचं, धर्माचं सगळं आपण आपल्याला पण नाही एवढं माहिती, पोरांना आपण घरात पूर्ण प्रॉपर नाही सांगू शकत. स्कूलमधनं त्यांना शिकवताय माहिती आणि कळतंय, पोरांमध्ये ग्रोथ जी झालेली ना ती दिसते त्यांच्यात आता.
एकंदरीतच तुमची मुलं कितवीला आहेत तुमचं पाल्य?
हं. आता माझी मुलगी आहे LKGला.
ऍडमिशनची प्रोसेस कशी होती? काही डोनेशन द्यायला लागतंय का?
नाही, डोनेशनचा प्रश्नच नाही. उलट इथे तर ना सर्व म्हणजे तुम्ही बाकी स्कूलच्या कम्पॅरिझनमध्ये बघितलात ना तर स्कूल फीस खूप कमी आहे. डोनेशनचा तर प्रश्नच नाही. मी ऐकलं पण नाही कधी की इथे घेतात असं काय. आणि स्वतःचा माझा एक्सपिरियन्स सांगते की अशी कुठलीच कन्सेप्ट किंवा अशी छोटीशी गोष्ट पण नाही ऐकायला आलेली मला याबद्दल.
मग ऍडमिशनच्या प्रोसेसमध्ये काही थोडाफार फरक जाणवतो की कशी असते ऍडमिशन?
नाही.
अगदी ट्रान्सपरंट असते की काही थोडीफार गडबड जाणवते असते?
एकदम ट्रान्सपरंट, असं काहीच नाही. नाही, 0% पण नाही, बिलकुल नाही आहे. उलट ह्यांनी चांगला कन्सेप्ट म्हणजे आणलाय, तो म्हणजे कसं CBSE with संतपीठ, म्हणजे युनिक आयडिया आहे मला तर वाटतं असं. म्हणून म्हणजे मी ह्याच एका गोष्टीमुळे मी माझ्या मुलीला इथे एनरोल केलं आहे.
आणि ऍडमिशनची प्रोसेस कशी होती तुमची?
ऍडमिशनची प्रोसेस म्हणजे ट्रान्सपरन्सीच होती. फॉर्म भरले, जेव्हा फॉर्म निघतात तेव्हा नोटीस वगैरे असतातच लावलेल्या, फॉर्म भरलेले. नंतर त्याच्यानंतर पॅरेंट्स इंटरव्ह्यू वगैरे पण घेतात. त्याच्यामध्ये पण म्हणजे हे करतात की बुवा तुमच्या पाल्याला तर आपण इथं ते संत साहित्याविषयी ज्ञान देणारच आहे, पण पालकांना किती ज्ञान आहे. तर पाल्य इंटरव्ह्यूमध्ये पण आम्हाला पूर्ण संतांबद्दलच माहिती वगैरे विचारण्यात आली होती आणि त्यांनी लकी ड्रॉद्वारेच झाली होती ऍडमिशन.
तुमच्या मुलाला शिकवलं जात आहे पाल्याला, त्याचा काय परिणाम तुमच्या कुटुंबावरती आणि त्याच्या एकंदरीत व्यक्तिमत्वावरती तुम्हाला दिसतोय?
Yes, definitely. येस, म्हणजे संत साहित्य सब्जेक्ट तर घेतलाच जातो. सकाळी उठल्यापासून तर शाळेत म्हणजे येऊस तर टीचर्सचं पण कधी मॅसेज आला तर आमची सुरुवात रामकृष्ण हरी याच्यापासूनच असते. तर तिथं रामकृष्ण हरी पासून हे केलं जातं, सुरुवात होते तिथे, तर डाऊट घेण्याची शक्यताच नाही. आणि प्रेयरला पण संस्कृतमधून म्हणजे मुलं बोलतायत, ज्युनियर KG first स्टँडर्डचे छोटे छोटे मुलं सुद्धा संस्कृतमध्ये भाषण देत आहेत. 15 ऑगस्टला आम्ही येतोय, 26 जानेवारीला येतोय, तर मुलं स्पीच करतायत ते पण संस्कृतमधनं. आणि विशेष म्हणजे असं की मी आतापर्यंत CBSE शाळेच्या जितक्या पण मुलांना बघती आहे तर मराठीचा म सुद्धा त्यांना येत नाही. सगळ्यात कमी मार्क्स हे मराठी सब्जेक्टमध्ये असतात. ऍक्च्युली आपली मातृभाषा मराठी आहे तर ती मुलांना आलीच पाहिजे. माझ्या मुलाला जोडाक्षरापासून सगळे कठीण मधले कठीण वर्ड मराठीतले वाचता येतात. संस्कृत पण त्याचे अभंग वगैरे घेतात. तर त्यांनी स्वतःच एक असं व्हिडिओ केलेला आहे, तुम्हाला बघायचं, दोनच एका सेकंदाचा आहे. तर तो विश्लेषण करून आणि फोडून पण सांगतो, त्याचा अर्थ पण सांगतो की म्हणजे खूप इम्प्रुव्हमेंट आहे. आणि आजकाल शिक्षणापेक्षा जास्त असतं की तुम्हाला नॉलेज वगैरे तर कुठून पण भेटतं, बट रिस्पेक्ट, तुम्ही तुमच्या पॅरेंट्सला किती रिस्पेक्ट देता हे इथंच मिळणार आहे मुलांना, याची पूर्ण शाश्वती आहे. कारण की खूप साऱ्या, आणि दुसरं म्हणजे इथं तर एवढं लक मानतोय आम्ही की मिडल क्लास आज रोजी CBSE ला ऍडमिशन घेऊ शकत नाही. वर्षाला 1.5 ते 2 लाख रुपये माझ्यासारखी तर व्यक्ती नाही भरू शकत. तर एवढ्या कमी फीजमध्ये मुलांना साहित्य शिक्षण पण भेटतंय, संत साहित्य भेटतंय आणि CBSE पण भेटतंय. याच्यापेक्षा दुसरं भाग्य कुठलंच मला वाटणार नाही ॲज अ पॅरेंट्स. कारण की माझी ऐपत नाही दुसऱ्या ठिकाणी एवढे हाय लेवलचं म्हणजे CBSEचं शिक्षण देण्यासाठी खूप सारा पैसा खर्च करण्याची माझी तर ऐपत नाहीये.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
संतपीठामध्ये तुम्हा सगळ्यांचीच मुलं शिक्षण घेत आहेत, तर यामध्ये तुमच्या मुलांची ऍडमिशन कशी झाली, प्रवेश प्रक्रिया काय आहे? समजा कुणाला ऍडमिशन घ्यायचंय तर कशी असते संतपीठाची प्रवेश प्रक्रिया?
हे सांगण्या अगोदर आम्ही तुम्हाला हे सांगू इच्छितो की आम्ही सर्व पालक या ठिकाणी का जमले आहोत. काही दिवसापूर्वी सोशल मीडियातून ह्या संतपीठावर काही आरोप केले गेले की ह्या संतपीठामध्ये भ्रष्टाचार होतो, डोनेशन घेतलं जातं, मुलांकडून जास्त फी घेतली जाते. मला या ठिकाणी प्रथम आमच्या सर्व पालकांच्या वतीने सांगायचे की असं येते या ठिकाणी कसलाही प्रकार घडत नाही. या ठिकाणी जे ॲडमिशन केले जातात ते लकी ड्रॉ पद्धतीने केले जातात. इथे स्थानिक माणूस असो किंवा कुठल्याही परिसरातला असो किंवा दुसऱ्या गावचा असो, त्याला त्या लकी ड्रॉ पद्धतीनेच ॲडमिशन दिलं जातं आणि त्याप्रमाणे जी शाळेने ठरवलेली फी आहे तेवढीच घेतली जाते. इथं कुठल्याही कुठल्याही प्रकारचं डोनेशन किंवा काही दिलेलं जात नाही. त्याच्यासाठी आम्ही सर्व पालक या ठिकाणी जमलो होतो आणि आम्ही शाळेला पण सांगितलं होतं की असे जर आरोप होत असेल तर त्याचं आपण खंडन केलं पाहिजे. तर शाळेने आम्हाला सांगितलं की पालकांनी हे मनावर घेतलं की असं कुठल्याही पालकाला विचारा की तुमच्याकडनं डोनेशन घेतलंय का किंवा तुमच्याकडनं एक्स्ट्रा फी घेतलीत का. तुम्ही आज इथं 1400 विद्यार्थी शिकतात, अगदी सिनियर ज्युनियर KG पासून तर 8वीपर्यंत कुठल्याही पालकाला विचारू शकता. जर तुम्हाला ते म्हटलं ना तर आम्ही ते कदापि मान्य करणार नाही.
माझी मुलगी आता इथं 7वीमध्ये शिकते आणि मुलगा आता पहिलीमध्ये आहे. त्याला LKGला ॲडमिशनसाठी आलो होतो. दोघांना सुद्धा एकाच वेळेस आम्ही अर्ज भरले, पण पहिल्या वर्षी मुलीचा नंबर लागला नाही. मी स्वतः चिठ्ठी काढायला होतो, तरी पण माझ्या मुलीचा नंबर लागला नाही. नाराज झालो आम्ही. पण काय आहे की जे काय आहे ट्रान्सपरन्सी, आम्ही स्वतः चिठ्ठी काढली, त्यामुळं नाही लागला माझ्या मुलीचा नंबर. 5-7च जागा होत्या आणि मुली होत्या 14, त्याच्यामध्ये माझ्या मुलीचा नंबर नाही लागला. तिला 2 वर्ष वाट बघावं लागली. 2 वर्षे आम्ही वाट पाहिली. दुसऱ्या तिसऱ्या वर्षी, मागच्या वर्षी माझ्या मुलीचा नंबर लागला. माझा मुलगा संस्कृतमध्ये भाषण करतो, इंग्रजीमध्ये, मराठीमध्ये, हिंदीमध्ये, सगळ्या भाषेमध्ये तो भाषण करतो. पहिलीचा मुलगा आहे. कशामुळे शक्य झालं तर या संतपीठामुळे, त्यांच्या शिक्षणामुळे. त्यांनी जे काही संस्कृत शिकवलं त्यांना, बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत. आम्हाला रामकृष्ण हरी आम्ही कधीच म्हणत नव्हतो, पण आज आमच्या मुलांमुळे आम्हाला आज सवय लागली की रामकृष्ण हरी म्हणा.
माझी मुलगी इथं चौथीमध्ये शिकते. ॲक्च्युली चिखलीमध्ये ह्या सर्व पालकांना आणि आमच्या मुलांना इथे ॲडमिशन मिळालं हे आमचं भाग्य आहे. कारण चिखली हे असं एक गाव आहे की ज्याच्या एका साईडला सुदुमऱ्यामध्ये संताजी जगनाडे महाराज यांची समाधी आहे, देहूमध्ये तुकाराम महाराजांचं तीर्थक्षेत्र आहे, चिखलीमध्ये त्यांचे टाळ पडले म्हणून याला टाळगाव चिखली नाव पडलं. इकडे ह्या साईडला संत ज्ञानेश्वर महाराज यांचं आळंदीचं समाधी क्षेत्र आहे. त्यामुळे अशा ह्या पवित्र गावामध्ये संतपीठाची स्थापना झाली. हे ॲक्च्युली सर्व मुलांचं, आमच्या पालकांचं, आमच्या मुलांचं, पुढच्या पिढीचं हे भाग्य समजतो. आता राहिला प्रश्न मुलांच्या ॲडमिशनचा, तर मी तुम्हाला थोडी प्रोसेस सविस्तर सांगतो की दरवर्षी जेवढी मुलं अर्ज करतात त्याच्यामध्ये सगळ्यांच्या एक सभा घेऊन, पालकांची सभा घेऊन प्रत्येक मुलाची चिठ्ठी दाखवून एका बॉक्समध्ये टाकली जाते. नंतर त्या बॉक्समधून प्रत्येक वर्गामध्ये 40 मुलं शिकतात. त्याच्यामध्ये समानता ह्या शाळेने ठेवलेली आहे की 20 मुलांच्या चिठ्ठ्या काढल्या जातात, 20 मुलींच्या चिठ्ठ्या काढल्या, त्यामुळं मुलगा आणि मुलगी ह्याच्यामध्ये भेदभाव केला जात नाही. दुसरं, सरांनी सांगितल्याप्रमाणे 4 विषयांचं आपलं भाषेचं प्रभुत्व पाहिजे. आपण महाराष्ट्रात जन्माला आलो, आपल्याला मराठी आलीच पाहिजे, आपल्याला हिंदी राष्ट्रभाषा आलीच पाहिजे, आपल्याला आपल्या देशाला आणि आपल्या राज्याला सांस्कृतिक वसा आहे, संस्कृत ही आपण देवांची भाषा समजतो म्हणून आपल्याला संस्कृत भाषा आलीच पाहिजे आणि जागतिक लेवलला आपल्याला इंग्लिश भाषेवर आपलं प्रभुत्व असलं पाहिजे म्हणून आपल्याला इंग्लिश भाषा आली पाहिजे. ह्या भाषांव्यतिरिक्त आपल्या मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी खेळ असेल, त्यांचं संत साहित्य असेल, त्यांच्या संस्कृतच्या स्पर्धा असतात, त्यांच्या प्रत्येक भाषेतल्या स्पर्धा असतात आणि ह्याचबरोबर शाळा पालकांचे सुद्धा काही ट्रेनिंग कोर्स घेण्यासाठी पुढे येत आहे की ते पालकांनी त्यांना सुद्धा जर स्वतःला काही ह्याबद्दल शिकायचं असेल तर त्याचा प्लॅटफॉर्म निर्माण केला जातो. त्यामुळे ही अशी एकमेव शाळा आहे की ज्याच्यामध्ये खूप पारदर्शीपणाने काम केलं जातं.
संतपीठामध्ये सध्या 1600हून अधिक विद्यार्थी अध्यात्म, वारकरी संप्रदाय आणि आधुनिक शिक्षणाचे धडे गिरवत आहेत. पालकांशी संवाद साधला आणि वस्तुस्थिती पिंपरी चिंचवडकरांच्या समोर आली. भारतातील पहिले संतपीठ म्हणून मान मिळवलेल्या या उपक्रमाचे राजकीय भांडवल केल्याचे दिसत आहे. या ठिकाणी कसलेही डोनेशन घेतले जात नाहीत. या उलट परिसरातील अन्य नामांकित शाळेंपेक्षा कमी शैक्षणिक शुल्क आहे. अत्यंत व्रतस्थपणे सुरू असलेला हा उपक्रम निश्चितच आदर्शवत आहे. त्यामुळे अशा ज्ञान मंदिराचे राजकीय भांडवल होऊ नये अशी अपेक्षा पालकांकडून व्यक्त होत आहे. कॅमेरामॅन सुचित कुलटसह कांचन गडाख, Mahaenews, पिंपरी चिंचवड.